नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घरातल्या स्त्रीने, घरातल्या महिलेने दर गुरुवारी हे एक काम करावे, जे हवे ते सर्व काही मिळेल, घरावर कोणतीही बाधा येणार नाही. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की गुरुवारचा दिवस हा स्वामींचा दिवस मानला जातो. स्वामींचा आवडता दिवस हा गुरुवार आहे. म्हणून दर गुरुवारी स्वामींची आरती करून स्वामींना गोड नैवेद्य अवश्य दाखवावा. त्यामध्ये गूळ, साखर, कोणतीही गोड मिठाई, पुरणपोळी, जे आपल्याला शक्य असेल तो गोड नैवेद्य गुरुवारच्या दिवशी स्वामींना अवश्य दाखवावा. जो नैवेद्य तुम्ही स्वामींना दाखवाल तो नैवेद्य घरातल्या सर्वांनी प्रसाद स्वरूप खायचा आहे. हे सर्व झाले की त्यानंतर आपल्या तिजोरीमध्ये जिथे तुम्ही पैसे दागिने ठेवत असाल तिथे 1 रुपया किंवा 11 रुपये, 21 रुपये दक्षिणा स्वरूपात तुम्हाला आपल्या तिजोरीत ठेवायचे आहे. असे तुम्हाला दर गुरुवारी करायचे आहे आणि कमीत कमी 11 महिने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तिजोरीमध्ये जमा झालेले पैसे 11 महिन्यापर्यंत खर्च करायचे नाही आहेत. 11 महिन्यानंतर त्या पैशाची आपल्या देवघरात कोणतीही लागणारी आवश्यक वस्तू किंवा देवाची कोणतीही मूर्ती किंवा स्वामींची मूर्ती तुम्हाला घ्यायची आहे. 1 रुपया दर गुरुवारी ठेवला तरीही चालतो आणि जमत असेल तर 11 रुपये ठेवले तरीही चालतात. तुमच्या घरात तिजोरी नसेल तर एखाद्या डब्यामध्ये तुम्ही 1 रुपये, 11 रुपये, 21 रुपये टाकून जमा करू शकता. पण तुम्हाला हे फक्त दर गुरुवारीच करायचे आहे. ज्या गुरुवारी तुम्हाला चालत नसेल त्या गुरुवारी हा तुम्ही उपाय नाही करायचा, त्याच्या पुढच्या गुरुवारी हा करायचा आहे. दर गुरुवारी आठवणीने हे काम स्त्रियांनी अवश्य करायचे आहे. 11 महिने कंटिन्यू सातत्याने करायचे आहे. शुभवार्ता मिळेल, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तर नक्कीच हा सोपा उपाय तुम्ही दर गुरुवारी करा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. तसेच इथपर्यंत व्हिडिओ पाहिला आहे तर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या भक्तांना विनंती आहे की जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. श्री स्वामी समर्थ.